पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता बावीसशे सहा कोटी जी की भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची मोठी घोषणा. तर आता विमा भरपाई कशा प्रकारे मिळणार आहे? तर यामध्ये जे की तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दोन हजार एकोणीसमध्ये जे काही तुम्हाला इथं जे काही दाखवण्यात आलेले आहे शून्य भरपाई इथं मिळालेली आहे, जे की दोन हजार एकोणीस आणि वीसमध्ये. त्यानंतर दोन हजार वीस आणि एकवीसमध्ये जे आहे इथं पस्तीस हजार लाभार्थ्यांना एकवीस कोटी रुपये इथं जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे इथं जे काही दोन हजार एकवीस आणि बावीस यामध्ये जे आहे बारा लाख एकोणसत्तर हजार लाभार्थ्यांना चारशे एक्केचाळीस कोटीची जे काही भरपाई आहे ती इथं मिळालेली आहे. त्यानंतर इथं दोन हजार बावीस आणि तेवीस यामध्ये जे आहे सतरा लाख त्र्याण्णव हजार लाभार्थ्यांना जे काही सहाशे सहासष्ट कोटी रुपयाची जे काही भरपाई आहे तिथं मिळालेली आहे. तर आता जे काही सुरू आहे यामध्ये दोन हजार तेवीस आणि चोवीस यामध्ये बावन्न लाख लाभार्थ्यांना दोन हजार दोन हजार दोनशे सहा कोटीची जे काही भरपाई आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही डीबीटीच्या माध्यमातून इथं भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. ज्याने ज्याने पीक विमा भरला होता तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे, जे की उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं जे काही डिसेंबर दोन हजार तेवीसला चौदाशे एकोणतीस सोयाबीनला त्रेपन्न रुपये याप्रमाणे जे काही सतराशे बहात्तर प्रमाणे मिळालेले यवतमाळमध्ये जे आहे तर यामध्ये चार लाख अठ्ठावीस हजार सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्याचप्रमाणे चार लाख वीस हजार जे काही सर्वेक्षण पूर्ण झालेले आहेत, तर ज्यांचे सर्वे बाकी राहिलेले होते. त्यानंतर दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपयाची भरपाई इथं मंजूर झाली होती. चार वर्षात अकराशे एकोणचाळीस कोटी आणि या वर्षातील केवळ अग्रमिक विम्याची जे काही बावीसशे सहा कोटी जे काही भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सतराशे पंच्याहत्तर कोटी जे काही वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर उर्वरित चारशे एकतीस कोटी आठवड्याभरात देणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेलं नसेल तर आठवड्याभरामध्ये तुमची जे काही भरपाईची रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे, जे की त्यामध्ये agrim pik vimaचा समावेश आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व पीक विमा जर तुम्ही भरलेला असेल, ज्या शेतकऱ्यांची तक्रार राहिलेली असेल, तक्रार करून कशा प्रकारे दुप्पट पीक पीक विमा मिळवू शकता, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा झाली की नाही, त्याचप्रमाणे फार्मर I D card काढणे सर्व शेतकरी बांधवांना बंधनकारक आहे. तरच तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी पीक विमा भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. फार्मर I D card लगेच काढून घ्या. कशा प्रकारे काढायचं आहे तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.